Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. मनूने याप्रमाणे तीन बाबतीत ब्राह्मणांची मक्तेदारी ठेवली. वेद शिकवणे, यज्ञ करणे आणि देणग्या स्वीकारणे हे हक्क फक्त ब्राह्मणांपुरतेच मर्यादित राहिले. याबरोबर ब्राह्मणांना खालील बाबतीत निर्बंधमुक्त करण्यात आले. याचे दोन भाग आहेत. एक, करांपासून मुक्तता व दुसरे, काही प्रकारच्या शिक्षांपासून मुक्तता. 8.133 राजा आजारामुळे मरत असला तरी त्याने ब्राह्मणावर कर लादू नये. राज्यातील एकही ब्राह्मण भुकेमुळे मरता कामा नये. 8.122 शहाण्या माणसाला न्यायदानात अपयश येऊ नये. अन्यायाला प्रतिबंध असावा म्हणून शहाण्या माणसाने खोटी शपथ घेण्याच्या गुन्ह्याबाबत दर सांगितले आहेत. 8.123 न्यायी राजा खोटी शपथ घेतल्याबद्दल कनिष्ठ तीन वर्णांना दंड आणि हद्दपारीची शिक्षा देऊ शकतो. परंतु ब्राह्मणाला मात्र तो फक्त हद्दपार करील. 8.124 स्वयंभू ईश्वराचा पुत्र मनु याने तीन कनिष्ठ वर्णांसाठी शिक्षा करण्याच्या 10 जागा निश्चित केल्या आहेत. पण ब्राह्मणाला मात्र देशातून कोणतीही इजा न करता जाऊ द्यावे. 8.379 ब्राह्मणाला देहांत शिक्षेऐवजी फक्त त्याचे डोके भादरण्याची शिक्षा सांगितली आहे. इतर जातींना मात्र देहांत शासन भोगावे लागेल. 8.310 ब्राह्मणाने जरी सर्व संभवनीय गुन्हे केले असले तरी त्याचा वध करू नये. राजाने ब्राह्मणांची सर्व मालमत्ता त्याच्याकडे ठेवून कोणतीही इजा न करता ब्राह्मण गुन्हेगाराला हद्दपार करावे. याप्रमाणे मनूने ब्राह्मणांना गुन्ह्यांबाबत सर्वसाधारण गुन्हेगार विषयक कायद्यापासून अलिप्त ठेवले आहे. त्याला देहांत शासनाऐवजी त्याच्या सर्व मालमत्तेसह आणि एकही जखम न होता देश सोडून जाण्याची शिक्षा सांगितली आहे. त्याला फक्त हद्दपारीची शिक्षा म्हणजे हॉब्सच्या शब्दात अत्यंत घृणास्पद गुन्ह्यांबाबत हवापालट करण्याची शिक्षा सांगितलेली आहे. मनूने ब्राह्मणाला काही हक्क दिले आहेत.
न्यायाधीश ब्राह्मणच असला पाहिजे. 8.9 राजा जर वैयक्तिकरित्या खटला चालवित नसेल तर त्याने व्यासंगी ब्राह्मणाला खटले चालविण्यास सांगावे. 8.10 त्या ब्राह्मणाने श्रेष्ठतम न्यायालयात करवसुली अधिकाऱ्यांच्या बरोबर यावे आणि राजा पुढे आलेल्या सर्व खटल्यांचा बसून वा उभे राहून पूर्णपणे विचार करावा. बाकीचे हक्क आर्थिक आहेत. 8.37 ज्यावेळी विद्वान ब्राह्मणाला पूर्वीच्या काळी ठेवलेला खजिना सापडतो, त्यावेळी तो सर्व खजिना स्वीकारू शकतो, कारण तो सर्व गोष्टींचा स्वामी आहे. 8.38 ज्यावेळी राजाला जमिनीत लपविलेले धन, खजिना मिळतो, त्यावेळी राजाने त्यातील अर्धधन ब्राह्मणाला द्यावे आणि बाकीचे सरकारी खजिन्यात ठेवावे. 9.333 पण ज्या राजाला आपला मृत्यू समीप आला आहे असे वाटते, त्याने दंडापासून जमा झालेली सर्व संपत्ती ब्राह्मणांना द्यावी. आपले राज्य मुलाला द्यावे आणि युद्धात मृत्यू पत्करावा. 9.187 मृतांच्या सपिंडापैकी जो सर्वात जवळचा 3 पिढ्यांतील असेल, त्याचा माणसाच्या मालमत्तेवर हक्क असतो. त्यानंतर आध्यात्मिक शिक्षक हा सकुल्य वारस समजावा किंवा शिष्याला वारस समजावा. 9.188 परंतु यापैकी कोणताही वारस नसेल तर जे वेदात निष्णात आहेत, शुद्ध व आत्मसंयमी आहेत असे ब्राह्मण मालक बनतील व या प्रकारे कायद्याचे उल्लंघन होणार नाही. 9.189 राजाने ब्राह्मणांची मालमत्ता कधीही घेऊ नये हा निश्चित नियम आहे, परंतु इतर जातीतील मृतांचे वारस नसतील तर ती मालमत्ता राजाने ताबडतोब घ्यावी. मनूने या प्रकारे हे कायदे, हक्क व काही गोष्टीपासून मुक्तता ब्राह्मणांना प्रदान केली आहे. राजा ब्राह्मण असल्याचे ते निदर्शक आहे. ब्राह्मणशाहीचे पाठीराखे ब्राह्मणशाहीच्या श्रेष्ठत्वावर व सर्वोत्तम स्वरूपावर त्यांचा इतका गाढा विश्वास होता की त्यांना या अतिरिक्त हक्कांबाबत काही सबबी देण्याचीही गरज वाटली नाही. मनूने ब्राह्मणांवर लादलेल्या काही निर्बंधाबाबत तक्रार करण्यास ते हयगय करीत नाही. मनूने ब्राह्मणांवर काही निर्बंध लादले आहेत, ते खरे आहे. हे करण्याचा उद्देश मनूने ब्राह्मणांपुढे दरिद्री राहण्याचा आणि सेवा करण्याचा आदर्श ठेवला होता हे दाखविणे हा होता. परंतु या निर्बंधाकडे वोट दाखवून मनूने ब्राह्मणांपुढे दारिद्र्याचा व आदर्श ठेवला होता हे समजणे हे सर्वस्वी चुकीचे आहे. अशा प्रकारचा अर्थ काढण्याला मनुस्मृतीत काहीही आधार नाही.